25/7/2024चे बाजारभाव. कांदा 14 ते 30 रुपये, लसूण 150 ते 210 रुपये, बटाटा 25 ते 30 रुपये, भेंडी 12 ते 30 रुपये, गवार 55 ते 65 रुपये, टोमॅटो 35 ते 50 रुपये, वाटाणा 60 ते 70 रुपये, घेवडा 40 ते 50 रुपये, दोडका 15 ते 20 रुपये, मिरची 30 ते 35 रुपये, भोपळा 7 ते 11 रुपये, काकडी 7 ते 12 रुपये, कारले 10 ते 20 रुपये, डांगर 6 ते 12 रुपये, गाजर 15 ते 20 रुपये, फ्लावर 15 ते 25 रुपये, कोबी 15 ते 25 रुपये, वांगी 20 ते 30 रुपये, ढोबळी 15 ते 25 रुपये, तोंडली 20 ते 30 रुपये, बीट 10 ते 20 रुपये, शेवगा 40 ते 80 रुपये, ढेमसे 10 ते 25 रुपये, घोसाळी 20 ते 25 रुपये, झेंडू भगवा 40 ते 60 रुपये, झेंडू पिवळा 45 ते 70 रुपये, कोथिंबीर 8 ते 10 रुपये जुडी, मेथी 8 ते 10 रुपये जुडी, शेपू 5 ते 10 रुपये जुडी, बीन्स 60 ते 70 रुपये, स्वीटकॉर्न 18 ते 20 रुपये, कलिंगड 8 ते 11 रुपये. शेतकरी मित्रांनो, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.